इंग्रज काळापासून रेल्वे लाईनच्या खालून पाटपाणी नेण्यासाठी असलेल्या मोऱ्या बंद करत रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची अडवणूक आणि पिळवणूक सुरू असून शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झाले आहे. केंद्र सरकार स्तरावर हा प्रश्न मांडून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शिष्टमंडळाने खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली. यावेळी माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले उपस्थित होते. या संदर्भात सारोळा कासार तालुका नगर येथील शिष्टमंडळाने निवेदन दिले. सारोळा कासार परिसरातून इंग्रज काळात रेल्वे लाईन गेलेली आहे. ज्यावेळी रेल्वे लाईन झाली त्यावेळी सर्व शेतकऱ्यांच्या एका जमिनीचे दोन भाग झाले. त्यामुळे एका जमिनीच्या एका भागातून दुसऱ्या भागात पाटपाणी नेण्यासाठी मोरा तयार करून देण्यात आल्या. या मोरांमधून शेतकरी वर्षानुवर्षे पाटपाणी नेत होते. परंतु गेल्या आठ ते दहा वर्षांपासून रेल्वे प्रशासनाने पाटपाणी किंवा पाईपलाईनने पाणी नेण्यास बंदी घातली आहे. इंग्रज काळापासून पाटपाणी एका मळ्यातून दुसऱ्या मळ्यात नेण्यासाठी कधीही अडवणूक झाली नाही, पण सध्याच्या अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे. पाईपलाईन नेण्यासाठी शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात आर्थिक मागणीही केली जात आहे. तसेच गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. हीच परिस्थिती सर्वच रेल्वे लाईनच्या कडेला असलेल्या शेतकऱ्यांची असून हा प्रश्न केंद्र सरकार स्तरावर मांडून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. याशिवाय सारोळा अस्तगाव या दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्यासाठी जुन्या दिंडी रस्त्यावर रेल्वे लाईन क्रॉस करण्यासाठी भुयारी मार्ग तयार करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.